नमस्कार. राज्य सरकारकडून आता नागरिकांना ई शिधापत्रिका म्हणजेच E रेशन कार्ड मिळणार आहेत. त्यामुळे लोकांना आता सरकारी कार्यालयामध्ये खेपा मारण्याची गरज नसणार आहे. या शिधापत्रिकामध्ये ऑनलाईन अर्ज करून उपलब्ध आपल्याला करता येणार आहेत. मोबाईल असो, लॅपटॉप असो किंवा या शिधापत्रिका आपल्याला डाउनलोड करून ठेवता येणार आहेत. तसेच गरज पडेल तेव्हा त्याची प्रिंटआउट देखील आपल्याला काढता येणार आहे. जसं की आपण लायसन असो, आधार कार्ड असो, या सगळ्या प्रकारे ते आता होणार आहे. विशेष बाब म्हणजे ई शिधापत्रिका निशुल्क मिळणार आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा पैसा आपल्याला द्यावा लागणार नाही. त्याची कार्यवाही सध्या सुरू झाली आहे. त्याच्या राज्यभरातील नागरिकांना लाभ घ्यावा असं आवाहन देखील आता शासनाकडून करण्यात येत आहे. सध्या लाडकी बहीण योजना, उत्पन्न दाखले, शाळा कॉलेज ॲडमिशन, रुग्णालय, महात्मा फुले ज्योतिबा योजना, आयुष्यमान भारत योजना आदी ठिकाणी शिधापत्रिकांची मागणी केली जाते. नवीन शिधापत्रिका काढण्यासाठी पूर्वी शासकीय कार्यालयांचा उंबरठा आपल्याला झिजवावा लागत होता. तसेच नागरिकांना आर्थिकदृष्ट्या लूट देखील आपल्याला मिळत होती. प्रत्येकाला पैसा त्याच्यात द्यावा लागत होता. नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या वतीने याबाबत नुकताच निर्णय देखील गेला आहे आणि त्या संदर्भातील नोटिफिकेशन देखील जाहीर केले. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील अंत्योदय व अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब देण्यातील याच्यासाठी शिधापत्रिका गरजेची आहे. राज्य योजनेच्या शेतकरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत तसेच APL शेती व्यतिरिक्त तसेच APL शुभ्र म्हणजेच शिधापत्रिकांसाठी काही धारकांसाठी देखील रेशन कार्ड आता हे ई पद्धतीने काढता येणार आहे. अर्जदारांनी या शिधापत्रिकांसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याच्या अर्जाची तपासणी केली जाणार. त्यानंतर त्यामध्ये पात्र ठरणाऱ्या शिधापत्रिकाधारकांना योजनेचा प्रकारानुसार ऑनलाईन त्यांना हे दिलं जाणार आहे. म्हणजे व्हाईट असो, केशरी असो का पिवळं, त्यांना ते देण्यात येतील. एक वेबसाईट आहे rcms.mahafood.gov, याच्यावर आपल्याला जाऊन लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला जी काही सगळी माहिती, जसे की आपल्या आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो देखील लागणार आहे, बँक खात्याचे तपशील अपलोड करावं लागणार आहे, नवीन शिधापत्रिका पत्त्यामध्ये बदल करणे, नावामध्ये बदल करणे, नाव वगळणे, या सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन करता येणार आहे आणि ही चांगली बाब आहे. आता जवळपास काय होतं, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड काढण्यासाठी आपल्याला वर्ष वर्ष दोन दोन वर्ष देखील लागून जाता. म्हणता की इलेक्शनच्या वेळेस काढू किंवा त्याच्यानंतर म्हणता की तुमची ऑनलाईन नावं आले नाही, येऊ झालं ते झालं, खूप काही गोष्टी आपल्याला ते सांगता. आणि म्हणून आता ही ऑनलाईन पद्धत आली आहे. याच्यामध्ये लोकांना खूप काही चांगला फायदा देखील होणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारी घंटीचं बटन ऑन करा. धन्यवाद.